नमस्कार, माझे नाव विराज गिरीश सोने. मी इथे सहावीत आहे. आज मी इथं एक अत्यंत महत्त्वाचा ज्वलंत विषय घेऊन आलेला आहे. माझा विषय आहे गड किल्ल्यांचे संरक्षण व जतन. जर आपण जर आजच्या किल्ल्यांवर पाहायला गेले तर मग लोक तिथं रेव पार्ट्या करतात, अजून सेल्फी पॉइंट बनवून ठेवलेला आहे गडांना, गडांचं महत्त्व तरी ठेवत. हे इथं वर्गणी वर्गणी घेतात, त्याच्यानंतर मग ते वर्गणी गोळा करून तिथे डीजे लावतात, धिंगाणा घालतात. हे नाही करायला पाहिजे. शिवाजी महाराजांचे आणि त्यांच्या विचारांचे जयंती बनवायला पाहिजे.
सालाबादाप्रमाणे आयोजकांनी या ठिकाणी गडकिल्ले बनवण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे, परंतु एक वेगळा विषय घेऊन लोकांसमोर यावं याची कल्पना आम्ही घरी चर्चेनंतर केली आणि त्याचं फलित म्हणून आज आम्ही या ठिकाणी एक वेगळा विषय आणि ज्वलंत विषय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहोत. विशेष म्हणजे हा विषय जर बघितला तर गडकिल्ले संवर्धन व जतन ही काळाची गरज झालेली आहे. आपला महाराष्ट्रातील जर गडकिल्ले बघितले तर शिवरायांनी जवळजवळ तीनशे पासष्ट गडकिल्ले या ठिकाणी तयार केले, स्वराज्यात काही सामील करून घेतले, परंतु शिवरायांचे किल्ले म्हणजे जीव की प्राण होते आणि अशा या गडकिल्ल्यांचे संवर्धन करणं हे आपलं आताची गरज आहे. परंतु आताची पिढी जर बघितली तर या गडकिल्ल्यांवर रेव पार्ट्या असतील, बिअर बार असतील किंवा सेल्फी पॉइंट्स असतील किंवा लव्ह पॉइंट्स असतील, आपली स्वतःची प्रायव्हेट प्रॉपर्टी समजून काही लोक या ठिकाणी गडकिल्ल्यांवर आपली नावं देखील कोरतात आणि ही नावं कोरून सेल्फी पॉइंटचा देखील वापर त्या ठिकाणी केला जातो. काही लोक शिवजयंती मनवत असताना वर्गणी गोळा करतात आणि डीजेच्या तालावर मद्यधुंद होऊन नाचतात, परंतु खरी शिवजयंती साजरी करायची असेल तर ती शिवरायांच्या विचारांची झाली पाहिजे आणि शिवरायांच्या विचारांची जर आपण शिवजयंती साजरी करू लागलो तर खऱ्या अर्थाने शिवरायांना अपेक्षित हा गडकिल्ल्यांचा विषय असेल किंवा महाराष्ट्रातील स्वराज्याचा विषय असेल किंवा संपूर्ण भारतभराचा विषय असेल, या सगळ्या विषयांवर हात जर घातला गेला आणि प्रशासनाचा देखील आज जर विषय बघितला तर या गडकिल्ल्यांची दुरावस्था होताना आपल्याला पाहायला मिळते. हे गडकिल्ल्यांची दुरावस्था कुठेतरी थांबली पाहिजे, जे आहे त्याचं संवर्धन झालं पाहिजे आणि संशोधनाच्या माध्यमातून या गडकिल्ल्यांना अजून पुढे कुठे नेता येईल किंवा यांचं वैभव कसं वाढवता येईल यासाठीचा एक छोटेखानी प्रयत्न आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना गडकिल्ल्यांविषयीचं संवर्धनाचं महत्व कळेल. आपण जर गडकिल्ल्यांवर गेलो तर आपल्याला घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतं, ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी कचरा लोक टाकतात, धिंगाणा घालतात आणि हा विषय आज अतिशय ज्वलंत असा विषय झालेला आहे आणि या विषयालाच वाचा फोडण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतो आहोत, जेणेकरून आपण वर्षभरामधून कमीत कमी दोन चार पाच किल्ल्यांची सफर करावी आणि त्या किल्ल्यांविषयीची माहिती करून घ्यावी. आणि आयोजकांनी या ठिकाणी आपण या विषयाच्या माध्यमातून आयोजकांना देखील धन्यवाद देऊ शकतो की आपण गडकिल्ले बनवून विद्यार्थ्यांना गडकिल्ल्यांची माहिती करून देतो आहोत आणि विद्यार्थी या माध्यमातून गडकिल्ल्यांचे संवर्धन देखील करण्यास शिकतील. हाच एक उदात्त घेऊन आम्ही हेतू घेऊन हा विषय आपल्या समोर आणलेला आहे. धन्यवाद.